हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले, नाश्ता पण झाले. आणि आता आज एक गोष्ट आहे काहीतरी मग सांगेन ती लावल्यावर, असं सांगणार ना काही, लावल्याशिवाय सांगणार ना. गोष्ट आहे चांगली, तुम्हाला आवडेल का माहिती ना, शक्यतो आवडला पाहिजे, ना आवडली तर ती तुमची चुकी. तर विषय असा आहे, हा जेसीबी आले तिकडं आणि पाणी घेऊन जायचं म्हणा, चाललं तिकडं पाणी घेऊन, आणि जेसीबी पण आले माती टाकायला, तर तिकडंच जाऊ चला आता. तो काही आता इथं आलो, मग अशी जेसीबी नव्हती आली, ट्रॅक्टर आलता, इथं बसलेला तो पाडला, आणि इथं भरायचं काम चालू आहे, भरणे का भरलो. आज हे पूर्ण भरून घेतील. हे भरलं, हे भरला, हे राहिले. आणि पाण्याची टाकी, स्विमिंग पूल, स्विमिंग पूल काही बघू शकता तुम्ही, स्विमिंग पूल खूप छानसा. आणि गाईज आज हे सगळं भरून होतील, म्हणजे आज बीम झालं समजा अख्खं भरून, काम चालू आहे यांचा. आता अर्धा एक तासाने यांची जेवाची सुट्टी होईल. ओ दा ए पर्यादा पर्यादा हाकलला घरांचे बाई गादी जेवून कुठं आले हाकलला आई, हाकलला घरांचे हो बोलताय. सो गाईज परत आला घरांचे हाकलले, शाता झोपायला चालले का तो? किती वाजले? किती वाजले? पंधरा. किती वाजले वहिनी? पंधरा वाजले. उचलते ते दहा मिनिटं, मी तुम्हाला दहा मिनिटं उचलेन. पाचशे द्याल की दोनशे द्या चला, दोनशे द्या चला.
ताईला हिने लावले या. चला चला आता नको व्हिडिओ.
का
चला चला
ही छोटी चटी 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 कशी चटी चटी कशी छोटी छोटी ये ज्ञानस नीली आखे.
जा ना.
थांब ना, डोलं बघ भाई, डोलं कसं आहेत.
सोतू सोतू
छोटूची मम्मी कशी आहे? छोटी छोटूची मम्मी छोटू कशी? ए थांब ये रे. छोटूची मम्मी छोटी कशी आहे?
व्हिडिओ नंतर बनव.
छोटूची मम्मी छोटी कशी आहे?
बरी आहे.
अरे थांब म्हणत.
चक्कर येते बघ. लरवला
बाबा तुम्हीच लढवला, तुम्ही लढवला.
लरवला दिदीनी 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 म म म म म मामीच बाई.
काय झाला, काय झाला, काय? हो, कोणी?
सो गाईज, मग अशी आलो संख्या यांच्या इथून आणि त्या खजूर खातो. तुम्ही बी खा, जास्त नसतं खायचा. तर गाईज, तिथून आलो मगाशी, जेवलो आणि संध्याकाळ झाले. चालले आता कुठं आलं कुठं आलेलो आपण? चालल्या कोण चालल्या आता देवीच्या वाड्याला. कपडा आणला, कारण की उद्या झाला बाहेर कुठं आल्या तर उद्या सांगेन, उद्या किंवा नंतर सांगेन. तर चालल्या देवीच्या वाड्याला कपडा घ्यायला. मैं बैठा हूँ किस्मत के भरोसे, किस्मत में होगा तो मेरे पास कुछ चल के आएगा. ते जा पाचशे येशील तर सुटका ना. पाचशे दे, पाचशे दे पहिला, पाचशे दे.
स्कॅनर दे.
माझ्या नंबर वाढव, सत्तर एकवीस एक्क्याण्णव बावन्न त्रेपन्न चोपन्न. वाढव वाढव माझ्या नंबरवर. ना झालं. ए ये इलिगल है, ये इलिगल है भाई. अन्ना प्यार. सो गाईज, काय
लाईट लाव, लाईट लाव.
नको इकडं दाखवायला,
मम्मी बरीस जेवलीस?
लय भारी.
नको दाखवायला, चमचा तरी तो दाखवायला लावायचं.
बरस काय म्हणून दे. अपमान, अपमान, याला घोर अपमान म्हणतात.
या
सापडली तुझे.
चापटायची लाईट नाही त्याची.
बापरे, बघा आता इथं भांडणं व्हायला, कुछ बोलूंगा तो विवाद हो जाएगा. तुमचा घोर अपमान झालेला आहे.
बस, किती करता अजून मम्मा?
बस का हो मग.
आणि काय आमच्या घरात आज बनणार आहे कोथिंबीर, कोथिंबीर कारल्याची भाजी.
कारल्याची भाजी नाही दाखवू, मोकळा आला इकडे, दाखवू नको इकडं.
बघा या फ्राय करायला.
सो गाईज, कारल्याची कारल्याची कोथिंबीर खावा.
याचा रस्सा करा करायचा याचा ना, मग याचा रस्सा करा, ते फ्राय करा बस.
काय
तुम्ही दोघं अर्धा संपवला नाही हो.
बोला आता फ्राय करा.
माझी मर्जी,
माझे सापट
मी किती वेळ
काय दोन अजून फ्राय करायला मग
ते
ते आवड्या कसं कसं या जन्म कसं काय खाला ना.
इकडे बघ दोन या, या.
सो गाईज, आम्ही पाच जणांचा जेवायला बनवतो.
बस
दीदी काय लाज नाही आमचे.
आ!
बस, ठेव फ्रीजमध्ये लगेच.
बघू दे दे
मी
गंधा लाडका दे.
मी करतो.
माझा काहीतरी मी या काही. चला सो काही चला जातो आता शॉपिंग करायला.
अरे थांब ना.
मी काल काय सांगलं तुला? मी काय तरी कपडा भरा सांगला रात्री ना, मग मग कुठे
सो काही आमची मम्मी दरवाजा मागे लपलेली आहे, बघू शकता. आता दरवाजा मी धरून ठेवले.
इथं कोणती बॅग लावली होती?
मम्मी अटकले बघ कोलो ना. काय रे
बरं कपडा तुझा
कोणावर नको जाव. नाव सांग,
तुझं कपडा पहिले
यश यश
नाव सांग. हातकार
जरा
नाव सांग.
यश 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 यश
सांगता घालू आण रे दांडू खानतो कास दांडू खान. नाव सांगत का याव?
यश यश
नाव सांग. कांकुडोचा कांदे.
यश यश यश
हा नाव सांग, नाव सांग, नाव सांगत का नाव सांगत सांगत का ना नाव तू?
यश
भंडारण भंडारण भंडारण. थांब फोन तू दोन पेर फोन का आलीस
यश.
काय?
मी बोलत आलं शिवजी नाही घालती अजून काय अजून
नाव सांग.
अजून एक
माझ्या अंगाने नाव सांग.
रातचे पण दुपारचे गेला तर डबा एकच घालून जाशील तू एक्स्ट्रा टाकून घे ना.
नो.
किती घेतली उद्या कुठे जाशील सकाळच्या टॉयलेट
अशी कर ना.
तीन तीन आता किती बघते बघ. ए अरे चला ना, बस झालं तुझं.
ए थांब ना. कशी बघ होती
सांगा ना याला.
तू आतकार.
कोण लागत तुमच्या कोण लागत तुमच्या?
मी सांगा ना कॅमेरा बंद करून.
सो काही सगळी तर कामं करतात आणि मी चिप्स खाता. बघू शकता सगळे किती मेहनती आहेत.
अद्रक the boy, अद्रक हे अद्रक लसूण the girl, mummy बी लसूण the girl.
Dancing.
बाई चिप्स खाता मस्त आहे. स्वीट चिल्ली, पनीर चिल्ली खाता. पनीर चिल्लीची वेपर आहे बाई. गाईज मगाशी मम्मीच्या थोडीशी मस्ती केली आणि आता बसलो जेवायला. तर आपल्याकडे जेवायला काय माहिती का आज? हम्म, कालं मासं, चिकन रस्सा, का कोलबीचा रस्सा आणि मस्त की मच्छी.
कोळंबीचा रस्सा, बोईस आणि काला मासा.
गेलं बाबा.
मच्छी मच्छी फ्राय.
इथं कांदा कांदा कमी आहे, कांदा कमी, कांदा बी आहे गाईज.
कांदा आहे, कापून पण ठेवले. अ, घे.
आणि होममेड चटणी स्पेशली फादरनी बनवली आमचे, फादरची स्पेशल चटणी गाईज. मस्त आहे की. जेवतो आता, तुम्ही पण जेवून घ्या.
कोणाला खायचं या.
हां, कोणाला स्पेशल चटणी खायची त्यांनी या. आता आहे हा कांदा आला गाईज, या की निंबू टाकले का कांद्या. सो गाईज खाऊन जेवून घेतो आता. तुम्ही पण नसेल जेवून घ्या, भूक लागले म्हणा, जेवतो. सो गाईज मगाशी जेवलो आणि आता झोपलो ना, म्हणजे तर झोपताव, अंग टाकला काहीतरी खाताव आणि मग झोपताव. मग आणि उद्या जायचं आहे बाहेर. बाहेर म्हणजे कुठं आल्या माहिती आहे का? चालल्या फार्म हाऊसला डबल चालल्या. तर आता सगळे आहेत, सगळे कोण कोण आहेत तो उद्याच्याच ब्लॉगमध्ये बघा, ह्या ब्लॉगमध्ये नका बघू. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thank you for आपले वन के म्हणजे हजार सबस्क्रायबर झाले, त्यामुळं गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.